संसाराचं स्वरूप भगवान श्रीकृष्णांनी एका ओवीमध्ये सांगितलेले आहे. अध्याय नंबर सात, ओवी नंबर दोनशे तीन. देव म्हणतात, संसार म्हणजे अंधकूप, माझी काम क्रोधादी दुष्ट सर्प, निंदा स्पर्धा काटे अमूप, दुःख रूप मी पडिलो. ह्या ओवीचा अर्थ असा होतो की संसार जे आहे हे एका अंधारी विहिरीसारखं आहे. त्यामध्ये काम, क्रोध, लोभ इत्यादी दुष्ट सर्प आहेत. निंदा आणि स्पर्धा यांचे दाट काटे पसरलेले आहेत आणि त्या दुःखामध्ये मी पडलो आहे असं एका व्यक्तीचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. म्हणून संसाराचं जे स्वरूप आहे ते यातून आपल्याला दिसतं की अंधारी विहीर म्हणजे विहीर खोल आहे, अंधाराने भरलेली आहे, जेणेकरून तिथून वर येणं सोपं नाही आहे. त्याचप्रमाणे संसारामध्ये जो बुडाला आहे, या मोहमायेमध्ये जो बुडाला आहे त्यालाही वर येणं इतकं सोपं नाही, म्हणजेच भगवंताकडे जाणं इतकं सोपं नाही. कारण त्यामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर आणि अहंकार हे षडविकार त्या व्यक्तीला देवापासून नेहमी दूर घेऊन जातात, म्हणजेच त्या संसारामध्येच अडकवून ठेवतात, त्या व्यक्तीला शरीर वासनेमध्ये गुंतवून ठेवतात आणि पुनरपि जन्मम पुनरपि मरणम या चक्रामध्ये त्या जीवाला अडकवते आणि त्यामुळे तो व्यक्ती कधीही भगवंताशी एकरूप होऊ शकत नाही, तो देवापाशी जाऊ शकत नाही. म्हणून यांना दुष्ट सर्प असं नाव देवाने या ओवीमध्ये सांगितलंय. त्याचप्रमाणे हे षडविकार तर आहेतच, परंतु निंदा आणि स्पर्धा विघ्न असे आहेत की जे तुम्हाला देवापाशी जाऊ देत नाहीत. निंदा केल्याने पाप आपल्या बोकांडी येऊन बसतं. निंदा आणि स्पर्धा या दोन गोष्टीसुद्धा विघ्नासारखे काम करतात आणि भगवंतापाशी जाण्यापासून आपल्याला रोखतात. पण ह्यांनासुद्धा देवाने सांगितलं की भक्ती मार्गातले काटे आहेत आणि हे सर्व मिळून अनंत दुःख निर्माण करतात आणि खूप मोठ्या दुःखांना आपल्याला भोगावं लावतात. म्हणून संसारामध्ये या चक्रात जे अडकलेत ते अनंत दुःख भोगत राहतात आणि परत परत जन्म घेऊन परत परत मरण पावतात. अशा प्रकारे हे एक अंधारी विहीर जिथून निघणं सोपं नाही आहे अशा प्रकारचं स्वरूप या संसाराचं आहे असं देव या ठिकाणी सांगत आहे.